नमस्कार जय निसर्ग मित्रांनो, आपण सध्या आहोत Shailesh Nursery Malkapur या ठिकाणी. शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता हे माझ्या मागे जो ट्रक पाहताय तुम्ही तो चिपळूणला निघालेला आहे. चिपळूणचे PD infra ही कंपनी आहे, त्या कंपनीसाठी हे लोडिंग चालू आहे. देशमुख सरांची ही कंपनी, त्यांनी आपल्याकडून जंगली रोपं तसेच फळझाडं, फुलझाडं, लँडस्केपिंग व्हरायटीज ह्या पूर्ण आपल्याकडून खरेदी केलेल्या आहेत. हे जंगली झाडाचं म्हणजेच ब्रुसिडा मेंटल म्हणून एक झाड असते ज्याच्या फांद्या खूप मोठ्या होतात, सावली खूप जास्त चांगली पडते, असं या झाडाचं लोडिंग चालू आहे. आपण पाहूयात मागून मशीन आलेलं आहे, मशीनच्या साह्याने आपण कशा पद्धतीने लोड करत असतोय. हे अशा प्रकारे मशीनच्या बकेटमध्ये झाडं ठेवून ती झाडं ट्रकमध्ये चढवली जातात व व्यवस्थितरित्या तिची थप्पी मारली जाते, जेणेकरून ती आपल्या कस्टमर पर्यंत रोपं सगळी व्यवस्थित जाऊन पोहोचतील. आता आपण हे पाहताय, हे एक त्या बकेटमधून 5 रोपं आणलेली आहेत आणि ती आपण आता व्यवस्थित आपले आतमध्ये जे गडी आहेत, जे चौघ जण आहेत, ते व्यवस्थित थप्पी मारून घेतात. आपण पाहू शकता कशा पद्धतीने थप्पी मारायची चालू आहे. ही आपल्याला ब्रुसिडा मेंटलची 100 झाडं या गाडीला लोड करायची आहेत. 21 इंच बाय 21 इंचच्या बॅग मधली म्हणजेच 60 किलोच्या बॅग मधली ही रोपं 100 आहेत. तशाच पद्धतीने चिक्कू, जांभूळ, व्हाईट जाम, रेड जाम, त्याच्यानंतर प्लुमेरिया म्हणजे चाफ्याची झाडं, त्याच्यानंतर लँडस्केपिंग व्हरायटीज देखील त्यांनी आपल्याकडून घेतलेल्या आहेत. हे सगळी रोपं ह्या गाडीला लोड आपण करणार आहोत आणि ही गाडी चिपळूणला जाणार आहे. अशाच प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे 2000 पेक्षाही जास्त व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे. आंब्यामध्येच म्हणायला गेलात तर 10 ते 12 व्हरायटी आपल्याकडे आहे. नारळामध्ये 3 ते 4 व्हरायटी आहेत. असे प्रत्येक फळझाडामध्ये किंवा लँडस्केपिंग व्हरायटीजमध्ये, जंगली झाडांमध्ये आपल्याकडे भरपूर सारी व्हरायटी अवेलेबल आहे. तशाच प्रकारे साईज देखील अवेलेबल आहे. फळझाडांमध्ये 1 वर्षापासून 5 वर्षापर्यंतची फळझाडं, तसेच जंगली रोपांमध्ये आपल्याकडे जवळपास 2.5-3 फुटापासून ते 15 फुटापर्यंतची रोपं आपल्याकडे मिळतात. हे अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की मोठी मोठी रोपं, जंगली रोपं, फळझाडं ही महाराष्ट्रामध्ये चांगल्या दर्जाची कुठे मिळतात. धन्यवाद.